श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, अक्षय तृतीया यंदा 10 मे रोजी आहे. यंदा एकाच वेळी बरेच शुभ योग बनत आहेत. गजकेसरी योगाबरोबरच ग्रहांचा राजा सूर्य यासोबत मेष राशीत आहे. अशा वेळी अक्षय तृतीयेला शुक्रादित्य योग बनत आहे. तसेच शनी त्याच्या मूल त्रिकोण राशीत शश राजयोग बनवत आहे. तसेच मंगळ आणि बुध यांच्या युतीमुळे मीन राशीत धनयोग बनत आहे. या दिवशी रवी योगही आहे. या सर्व शुभ योगांनी सजलेली अक्षय तृतीया वृषभ आणि कर्कसह या 5 राशींसाठी प्रगती घेऊन येत आहे आणि या 5 राशींचे भाग्य उजळणार आहे. अक्षय तृतीयेवर बनत असलेले योग वृषभ राशीच्या लोकांच्या जीवनात फार चांगले दिवस घेऊन येत आहे. तुम्हाला व्यापार आणि करिअरमध्ये नव्या संधी मिळतील. तुम्हाला कोठून तरी मोठ्या प्रमाणावर धनप्राप्ती होईल आणि तुमची रखडलेली कामे पूर्ण होतील आणि तुम्ही गुंतवणुकीचा विचार करू शकता. जुन्या गुंतवणुकीतून तुम्हाला यावेळी चांगला परतावा मिळेल. व्यवसायात असलेल्यांचा व्यापार फार चांगला चालेल. मिथुन राशीच्या लोकांना अक्षय तृतीयेचा शुभ दिवस जीवनात प्रगती घेऊन येत आहे. शुभ योगांच्या प्रभावामुळे भौतिक सुख सुविधा प्राप्त होतील आणि तुमच्या जीवनात धनवृद्धी होईल. कुटुंबियांच्या गरजा आरामात पूर्ण कराल. बऱ्याच दिवसांपासून लटकलेल्या एखाद्या कायदेशीर विषयात तुमचा विजय होईल आणि तुम्हाला मोठी भरपाईही मिळेल. कष्टामुळे यश तुमच्या पायाशी असेल. स्पर्धा परीक्षांत मनासारखे यश मिळेल आणि नशीब तुमची साथ देईल. कर्क राशीच्या लोकांना अक्षय तृतीयेच्या शुभ योगांमुळे उत्पन्नात मोठा लाभ होईल आणि करिअर व्यापारात तुम्हाला आकस्मिक प्रगती होईल. जे लोक नवीन काम करण्याचा विचार करत आहेत ते या काळात याची सुरुवात करू शकतात. अक्षय तृतीयेचा मुहूर्त तुमच्यासाठी फार शुभ ठरणार आहे आणि भविष्यात तुम्हाला फार चांगले रिटर्न्स मिळतील. घरी नव्या सदस्यांचे आगमन होईल.
तूळ राशी. तूळ राशीच्या लोकांना अक्षय तृतीयेचा पर्व तुमच्या जीवनात समृद्धी आणि समाधान वाढवणार मानलं जात आहे. तुम्हाला एकापेक्षा जास्त मार्गातून उत्पन्न मिळेल आणि तुमची सामाजिक प्रतिष्ठा वाढेल. नोकरीत तुम्हाला पदोन्नतीचं योग आहे. तुमच्या उत्पन्नात वाढ होईल. नवविवाहितांना संतान प्राप्तीचे योग आहे. जीवनात सामाजिक प्रतिष्ठा वाढेल. कुटुंबियांसाठी त्रिपुर जाल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.